नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अस्सल चिकन गावरान रस्सा. अगदी झटपट अशी होणारी ही झणझणीत रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते. चला या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे ह्या च चिकन रस्स्यासाठी एक किलो चिकन घेतले. हे चिकन आपण आधी मॅरिनेट करून घेणार आहोत. चिकन मॅरिनेट करण्यासाठी त्यामध्ये दोन चमचे मीठ, धने पाव एक चमचा हा धने पावडर, पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर एक चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. हे सगळं चिकन आपण छान अर्धा तास तरी मॅरिनेट करून घेणार आहोत. हे चिकन अगदी हातांना चोळून चोळून छान मॅरिनेट करायचं. हे मॅरिनेशन बाजूला ठेवलं की कांदा, टोमॅटो, खोबरं आणि डाळ हे चार गोष्टी छान भाजून घ्यायच्या. त्याचबरोबर आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीरही घ्यायची. आता हे सगळं वाटण आपण सगळ्यात आधी वाटून घेणार आहोत. वाट वाटण वाटत असताना हरभरा डाळ आणि खोबरं अगोदर वाटून घ्यायचे, कारण ह्या दोन कडक गोष्टी आहेत. त्या अगोदर सुख्या कोरड्या वाटून घेतल्या की बाकीचे पदार्थ छान वाटले जातात ह्याच्याबरोबर. ही रेसिपी अगदी झटपट अशी तयार होते. त्याचबरोबर यामध्ये मी तळलेले चार ते पाच काजूचे पाकळ्याही टाकलेत. काजूच्या पाकळ्यामुळे चिकन रस्स्याची चव अजूनच छान होते. तर ही रेसिपी अगदी झटपट अशी तयार होते. हे फक्त हे वाटण तुमचं तयार असलं की वन पॉट मील म्हटलं तरी चालेल. एका भांड्यामध्ये झटपट असं तयार होणारा हा चिकन रस्सा आहे आणि अतिशय टेस्टी असा होतो. अगदी तुम्ही एकटे राहत असाल, बॅचलर असाल तरीही तुम्ही ही रेसिपी सहजपणे बनवू शकता. चला वाटण आपलं तयार झाले. आता रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये सगळ्यात आधी तेल घेतले. तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्या, कारण आपण आणि या तेलामध्ये आपल्याला चिकन छान वाफलवून घ्यायचे. चला तेलामध्ये सगळ्यात आधी खडे मसाले टाकायचे. लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि चक्रीफूल घातलं होतं. त्यानंतर कांदा घालायचा एक बारीक चिरलेला, तोही छान परतला गेला. कांदा छान मऊसूद झाला की त्यावर आपले हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं. आता तेलावरती चिकन घातलं की गॅस थोडासा मोठा करायचा आणि चिकन आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हो, अगदी भाजून घ्यायचं आहे म्हणलं तरी चालेल. कमी गॅसवरती न हे वाफलवता आपण मोठ्या गॅसवरती छान परतवून घेणार आहोत, ज्यामुळे चिकन आपलं छान टेंडर होतं, छान ज्यूसी होतं. चला आता हे परतत असतानाच यामध्ये कोथिंबीरही घातली. कोथिंबीर घालून देखील दोन मिनटं छान परतवून घेते. तोपर्यंत एका बाजूला पाणी गरम करायला ठेवले, कारण आपल्याला चिकनमध्ये नंतर गरम पाणी घालायचं आहे. या ठिकाणी आपण आळणी रस्सा बनवणार नाही आहोत, डायरेक्ट चिकनचा गावरान रस्सा बनवतोय, तिखट रस्सा बनवतोय. त्यामुळं आळणी रस्सा न बनवता आपण चिकन आधी हळद मीठामध्ये छान वाफलवून घेतोय. चला छान चिकन परतून झालं की आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं. आणि आता हे वाटण घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि पाच ते सात मिनटं आपण हे छान चिकन परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय कलर किती सुंदर आलाय. अगदी आळणी रस्सा न बनवता केलेली ही रेसिपी आळणी रस्सा केल्यानंतर जेवढी छान होते तेवढीच टेस्टी होते, किंबहुना त्याहूनही जास्त टेस्टी होते. जर तुम्हाला आळणी रस्सा बनवायचा असेल तर या स्टेजला यातले दोन तीन पीस बाजूला काढा, जेवढे तुम्हाला हवेत तेवढे, आणि एका भांड्यामध्ये ते घेऊन त्यामध्ये गरम पाणी घाला आणि थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घ्या.
त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि झटपट अशी आपली भाजी तयारीही होते. चला, आपलं चिकन छान वाफलून झाले मसाल्यामध्ये, मसालाही छान वाटणही छान परतलं गेले. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला, दीड चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट, त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, हे सगळे आपले ड्राय मसाले घालून झाले की परत एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊयात. या स्टेजला तुम्ही हवे ते तुम्हाला गरम मसाले वापरू शकता, चिकन मसाला किंवा गरम मसाला, कोणताही मसाला तुम्ही यात वापरू शकता. मी सगळे ड्राय मसाले या वाटणाबरोबर आणि चिकनबरोबर छान पाच मिनटं परतवून घ्यायचे. झाकण ठेवून एक दोन मिनटं फक्त परत याला वाफ देते, जेणेकरून सगळे कोरडे मसाले या वाटणात आणि चिकनमध्ये मिक्स होतील. चला, छान तेल सुटेपर्यंत हे आपण परतवून घेतले. आता एक झाकण ठेवून फक्त दोन मिनटं त्याला वाफ देते. गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे. वाटण घातल्यानंतर गॅस आपल्याला पूर्ण वेळ बारीक ठेवायचा आहे, जेणेकरून वाटण आपलं कढईला करप लागणार नाही आणि करपणारही नाही. आता या स्टेजला यामध्ये गरम पाणी घालायचे आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे चिकन छान शिजवून घ्यायचे. आपण छान वाफलवून घेतलं होतं, त्यामुळं स तीस ते चाळीस टक्के चिकन आपलं अगोदरच शिजलं आहे. त्यामुळे आता फक्त साठ ते सत्तर टक्के चिकन शिजायचं बाकी आहे, ते देखील आपल्या ह्या दहा मिनटामध्ये छान शिजून झाले. एकदा आपण चेक करूयात चिकन आपलं कितपत शिजलं आहे ते. तुम्ही ह्या वेळ या स्टेजला भाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवी तेवढं तुम्ही पाण्याची क्वांटिटी ॲडजस्ट करू शकता. चला, या चिकन रश्श्याबरोबर खाण्यासाठी मी इथे खरपूस अशी बाजरीची भाकरी बनवते. झणझणीत असा गावरान रस्सा तुम्ही रोटी, चपाती, भाकरी, भात कशाही सोबत सर्व करू शकता. घरात हा रस्सा भाकरीबरोबर खायला सगळ्यांना खूप आवडतो, त्यामुळे मी आवर्जून यात बाजरीची भाकरी करते. चल, बाजरीची भाकरी आपली छान थापून झाली आहे. भाकरी करत असताना पीठ छान कस लावून मळून घ्यायचं, जेणेकरून भाकरी तुम्हाला थापायला सोपी जाते. भाकरीची जेवढी तुम्ही पीठ कस लावून मळचाल तेवढी तुमची भाकरी छान मऊ लुसलुशीत अशी होते आणि कडेला चिराही जात नाही. चला, एका बाजूने छान भाजून झालं की तव्यावरती पलटी करून दुसऱ्याही बाजूने छान भाजून घेते. तुम्ही बघू शकता अगदी टम्म अशी गुबगुबीत भाकरी ब फुगली आहे. जर तुम्ही हवं तर गॅसवरही भाजली तरी चालेल, पण मी तव्यावरच भाकरी भाजते, त्यामुळे आवर्जून तव्यावरती भाजून घेतली. चला, भाकरी तयार झाली आहे, रस्सा तयार झाला आहे, सर्व करून घेऊयात. गावरान थाळी मी आवर्जून गावरान पद्धतीने सर्व करते. वटकावणं लावून रस्सा, चिकन, भाकरी, कांदा आणि लिंबू सर्व केले. झटपट होणारी गावरान चिकन रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.